<clears throat> संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती अंतर्गत येणारे शिवरामजी मोघे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातर्फे आयोजित राष्ट्रीय ऑनलाईन काव्य स्पर्धेकरता मी एक सहभागी कवी म्हणून एक देशभक्तीपर कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे यार गद्दार. अर्थात ही कविता आमचे शेजारी राष्ट्र पाकिस्तान आणि बांगलादेश यांचे जे आमचे संबंध आहेत या संबंधावर कायमचा तोडगा निघावा म्हणून प्रत्येक प्रत्येक भारतीयांच्या मनातील खतखत मी व्यक्त करतोय माझ्या कवितेच्या माध्यमातून. शीर्षक आहे यार गद्दार. कवितेचं नाव आहे यार गद्दार. सुरुवात करतोय. माता तुझ्या वीरांना हार पसंत नाही. माता म्हणजे आमची भारत माता. माता तुझ्या वीरांना हार पसंत नाही, प्राण गेले तरी बेहत्तर माघार पसंत नाही, प्राण गेले तरी बेहत्तर माघार पसंत नाही. आस्तीनीतील सापई आता डंखा माराया लागले. आस्तीनीतील साप म्हणजे पाकिस्तान आणि बांगलादेश. आस्तीनीतील सापई आता डंखा माराया लागले, दूध पाजले जयांना विष उकाया लागले. आस्तीनीतील सापई आता डंख माराया लागले, दूध पाजले जयांना विष उकाया लागले. यार गद्दारांच्या हातून आम्हा संहार पसंत नाही. यार गद्दारांच्या हातून आम्हा संहार पसंत नाही, प्राण गेले तरी बेहत्तर माघार पसंत नाही, प्राण गेले तरी बेहत्तर माघार पसंत नाही. निर्वासितांचे लोंढे आमच्या हृदयावरी घाव आहे. निर्वासित म्हणजे बांगलादेशातून नागरिक जे आमच्या देशामध्ये दहशतवाद, आतंकवाद घडवून आणतात त्यांना उद्देशून बोलतोय. निर्वासितांचे लोंढे आमच्या हृदयावरी घाव आहे, दोस्तीच्या नावाखाली दुश्मनांचा डाव आहे. निर्वासितांचे लोंढे आमच्या हृदयावरी घाव आहे, दोस्तीच्या नावाखाली दुश्मनांचा डाव आहे. यारांच्या वेशातील आम्हा गद्दार पसंत नाही. यारांच्या वेशातील आम्हा गद्दार पसंत नाही, प्राण गेले तरी बेहत्तर माघार पसंत नाही, प्राण गेले तरी बेहत्तर माघार पसंत नाही. दोस्तीचा हात देता रक्तपात होतो. म्हणजे आमचे भारताचे लाडके पंतप्रधान तत्कालीन अटल बिहारी वाजपेयी पाकिस्तानला गेले होते, शांतीचा दूत बनून गेले होते, लाहोर एक्सप्रेसची म्हणजे यात्रा घेऊन गेले होते. बदल्यामध्ये आम्हाला मिळालं काय तर कारगिल युद्ध. म्हणून म्हणतोय की दोस्तीचा हात देता रक्तपात होतो, दोस्तीचा हात देता रक्तपात होतो, शांतीचा दूत गेला तरी घात होतो. दोस्तीचा हात देता रक्तपात होतो, शांतीचा दूत गेला तरी घात होतो. शपथ तुला माते असा शेजार पसंत नाही. शपथ तुला माते असा शेजार पसंत नाही, प्राण गेले तरी बेहत्तर माघार पसंत नाही, प्राण गेले तरी बेहत्तर माघार पसंत नाही, प्राण गेले तरी बेहत्तर माघार पसंत नाही. धन्यवाद.